नमस्कार मित्रांनो, कशी जावाला बसवलं भांडी धुवायला. हाय का अशी कुणाची जाव मनानं भांडी धुवाय बसली आज. एक नाही दोन नाही फुगून काचमूच झाली सकाळ धरणं.
कसं पाय
हा आता लागली कामाला झोपली. या कशा पाय फुगली होती कोणा टावाय फुगली नव्हती वा, टेन्शन मध्ये होती. काय सांगायला असतं की काय ना काय. गपचूप भांडी धुती, एक नाही दोन नाही, अगं जाते अगं जाते काय ना. तिला मी कॅन्सल केली वा चिचणीला न्यायची म्हणून फुगली सकाळ धरणं.
फुगा येणारच घे हा. आधी न्यायचं म्हणून घोड्या चढवून बसवायचं आणि परत नाही म्हणायचं. एकदम धक्का दिल्यावर तुमच्या संग बोलायचं नाही बरं का, पण आता असू दे.
अहो तिला लय टेन्शन आलं. तिला मी म्हणलं समधी जाऊ घरी कोण आहे म्हणलं, घरचं बघ माझी मी जाते. अगो बाई जी फुगली म्हणता काय सांगून उपयोग नाही. बहिणीनं भांडी तेवढी लय घ्यायची नाही, ती जेवढी लागते ती तेवढीच घ्यायची. ही फक्त माझी एकटीची भांडी आहे ती, अजून जुतीची आहे ती, परत आत्याची आहे ती. जर भांडी काढल्या तर एक पिकअप नाही एक मोठं ती काय म्हणते ती आईसर गच भरल एवढी भांडी आहे ती.
अहो ताई, आई तर म्हणलं तर
माणसं कमी भांडी झाली जास्त. आणि बघा की नव्या कडाची काय अवस्था केली
आता आलाय की तसला नवीन स्प्रे आणूया आपण नुसतं.
निघतंय काय बघा.
होय घ्या.
लागलोय करायला. चिचणी जत्रा आली जवळ, रविवारी जायचं आहे, मग सगळं स्वच्छ करावं लागतंय. चिंदीला चिंदी धुवावं लागते चिचणीला जायचं म्हणल्यावर. केलाय चालू सकाळ धरणं, पोरं शाळेत गेल्यापासून चालू आहे बघा राडा काढायला. त्यांनी पण जरा आता बाहेर गेलता, आता आले तर या
आल्यापासून काम लावलंय.
आल्यापासून काम लावलं या.
इकडं भांडी धुवून ठेवली ती. इकडं काय अजून तेलाचं तुपाचं तिखटाचं डब्बं ठेवले तर त्या टिपत अजून भांडी येते, ह्या टिपत अजून भांडी येते, भांडीच भांडी येते.
सगळी भांडी येते या टिपत आहे ती अजून मुलगा. बरं जाऊ द्या चिचणीला.
या पातेल्यात पातेली येते.
होय होय, ज्योतीला काय न्यायची नाही म्हणून फुगली या.
हं.
मग काय करायचं न्यायचं का कसं करायचं?
आपण जाणार आहे गाडीवर.
हो मग काय तिला हिच्यावर त्या सायलन्स बरोबर बसवायचे काय? टेन्शनचा विषय झाला वय. काय सांगायचं तुम्हाला, लय टेन्शन आलंय. आपण आता गप गप घेतील ज्योती माझी. काय सांगायचं तुम्हाला. होय
हाय का हातात नेट नाही, ती काळं निघन.
निघाले घे तिला एक हजार एक रुपये द्या लागायचं ज्योतीला.
आता जवळ काळं घासाय सांगाय आल्यावर ही लागली काय तोंडाला काळं लावायला.
तुमच्या नाही काय लावा, तिला हजार रुपये द्या, तिला लागायचं इथं द्या घे. काय होतंय तुम्हाला?
कुठनं देऊ?
हाय तर तिथं ठेवलं तर अगं त्या खिशात हाय तर बघितलं, तिला द्या हजार रुपये
चल उठ, केस चापच केशात हजार रुपये निघाले तुला घ्यायचं, मागत पण नाही मी तुला.
द्या द्या की लागायचं. विचारा की तिला. होय काय हजार रुपये लागायचं का नाही तुला? मागाशी तू म्हणली होती मला काय मला हजार रुपये पाहिजे तर. मग आपल्यापाशी हात करताय म्हणजे तिचा हात पुरवाय नका का? सांगा बरं पाहिजे का नाही?
होय ताई, तुला हजार रुपये पाहिजे तर.
मला नाही म्हणाव, मम्मीला पाहिजे तुम्हाला.
तिला पाहिजे तर बघा घ्या बघताय का वाचन त्या भांडी सगळी चकाटपिकी काढली ती दोनशे ना. तिला कशाला पाहिजे तर माहित आहे का? तिला जायचं दवाखान्यात. भाऊजीला सांगते मी, आणा जावं म्हणते जाऊन तिला दवाखान्यात ना. तिचा खाऊन खाऊन आणलंय दुखणं, खोकला आणलाय.
खोकलाच राहिला नाही
हा
चिचा खाऊन खाऊन दुखणं आलंय.
चिचा खाल्ले ते या, काय सांगायचं तुम्हाला, चिचा खाऊन खाऊन खोकला आला या.
गारव्याच्या खाल्ल्या तिचा.
हा दहा हजार रुपये तिला.
मग त्याचं काय मिळतंय या?
काय बाया जर एकदा हाट करायला लागल्या
निरुपा करायची तरी पैसे लय जायचं या.
हा
तर डोक्याला तापच असतोय नुसता.
कशाचा?
तर बघा इथं मी कपडे काढून ठेवले, ते खिशात काय पैसे नाहीत, पण मी ठेवलं तर गाडीच्या कव्हरमध्ये, कारण आपल्याला कुठं गेलं जर्सीला उपयोग येतं म्हणून. हे बघा हे ठेवलं होतं. बायमाने बघितलं असतील हो चापचून मी नसल्यावर, त्यामुळं तर लय हट्ट केलाय.
अहो, लागायचं आहे लेकराला, द्या घ्या हजार एक रुपये, काय होतं या.
अगं माझ्यापाशी बी एवढं जायचं, मी एवढं दिलं तर उद्या तुला द्यावाला काही नाही, माझ्याजवळ पैसा नाही.
माझ्या पैसे हायत की देवाला जायला, द्या तिला, तिच्या पैसे द्या, ताई पैसे कशाला
ताई दे जा, देते.
अहो लागायचं इथं म्हणल्यावर होत्या काय
दे मम्मी पैसे, पैसे मम्मीला दे. असं धरायचं असं बस का बघ किती येतो मोप बघ
असं की हजार रुपये. आता ते म्हणते द्यायची द्या, अजून मोजून घ्या, म्हणजे विश्वास नसल्यावर काय
मोपून कधी कोण सकाळ असू दे पण पैसे मोपूनच घ्यायचं. काय कुणीही असू दे तिथं, पण पैसे कधी बिन मागता घ्यायचं नाही. तर अनुभव कसा असतोय, लय भयंकर अनुभव आले तर आमच्या जीवनात आम्हाला, त्यामुळं मोपून घ्यायचं. मोपाय लागली पैसे हायत हायत का?
मोजलं की
हाय हाय आता खुश झाली, आनंद झाली. जत्रेला जायचं तर वय म्हणलं होतं हजार रुपये देते, मग जत्रेला काय न्यायला जमलं नाही, तिला देऊन टाकलं आता हजार रुपये. तिनं त्या हजाराचं काय काय करणार, आपण त्यातनं बाहेर पडलो. वय.
मग काय.
तर चला अजून घरातला तुम्हाला पसारा धावतो काढायचा काय काय राहिलाय ते. अजून इकडलं देव काढलं नाही तर बाहेर. इकडं पेंडीची पोती ही आहे ती, तेव्हा ही निमा पसारा गेलाय, अजून निमा तसाच आहे. इकडं पंखाही काढायचा आहे. ही मागं आपले काय गव्हाची मकाची पोती काय आहे ती, शेंगाचं पोतं ही ही फ्रीज पुढं सारायचं. हे सगळं असं पूर्ण बाहेर काढून एस टी पी लावून पूर्ण स्वच्छ घर धुवून घ्यायचं आहे. आता माझ्या घरात आवाज घुमतोय, पण ज्यावेळेस अजून घर रिकाम होईल त्यावेळेस एकदम मस्तपैकी आवाज घुमतोय आणि धुवून काढल्यावर एकदम घर स्वच्छ निघतंय. या आपलं घड्याळ किती बी शेल टाका, घड्याळ काही चालू राहत नाही. काय झालं? हा काय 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 आहे बघू?
बर बर. अगं बास करते, अजून काळी होणारच आहे. उद्या परवा आता देवावरून आले की अजून आपल्याला पन्नास साठ किलो मसाला करायचा आहे.
अहो कसं झालंय, मला दमच निघत नाही व. भांड काळं झालं की माझं मन कशात लागत नाही वा. तुम्हाला काय सांगायचं आहे, बायांचं बायांनाच माहिती. बायांना कशी लागते ती भांडी चकाचक लागते ती, त्यामुळे कडाई मळकी दिसते ना काळी, मलाच कस तर होतंय. त्यामुळं निर्मळ हिला करायचं आहे व, दुसरं काय नाही बघ. बघायचं ते निघली का बाहेर टाकू बरं बाहेर ना दोनशे ना. एवढी भांडी ती घासून घासून काय म्हणते ती नाही तसं फुसफुस लागलं पडायला. होय
काय नाही होत, नॅट करून घासा.
काय कसं होत नाही ही अजून या बाई वाटी आणि हे आणलेल्या कोण घासायचं?
तू दुसरं कोण आणायचं घासायला?
तू नुसती भांडी चांगली दिसते घेऊन येते तर पिलट्या आणि वाट्या
अगं यात भरून ठेवलं तर याला आळी जाळी लागली या,
काढावंच लागतंय.
धुवावंच लागतंय ते.
काढावं लागतंय, नऊ धुवावं लागतंय. हा
कसं बोलते ते ते आणून ठेवलं इथं म्हणल्यावर
बघा चिगोरखाना किती निघाला बर.
वाईट वाईट ग परपंच वाईट. तर त्या वाट्या ह्या बाया दाजीना तुमच्या कुठं जाईल तिकडे ह्या वाट्या लागते त्या, कोण आलं गेलं म्हणून ना त्या वाट्या त्या पिलटा
अगं ह्यात काय पेलटा आपल्याला पेंडी पोत्यात आलेल्या आहे त्या,
दहा बारा आलेली आहे त्या, बाकीच्या आपल्या जायच्या.
एकाच आणलेल्या आहे त्या म्हणून आपल्या म्हणजे सगळ्या आपल्याच आहे त्या.
गलास काय आहे की पिंडीच्या पोत्यात आलेली गलास आहे.
तर पेंडी या पोत्यात पण आपल्याला चांगली ग्लास आली आहेत बरं का. ह्या ही जी ग्लास तुम्हाला दिसते तर ही पेंडी या पोत्यातच आलेला इथं. ही पण पेंडी या पोत्यात आले तर, ही पण पेंडीच्या पोत्यात आले तर, आणि ही पण आले तर, आणि पिलटा पण असे आले ते बरं का पेंडी या पोत्यात. काय हो एकात आणण्यापेक्षा आपलं चिगुरखाना का नाही फुकट झालाय.
तर फुकट काय फुकट येत नाही आजकाल, काय फुकट आहे का सांगा.
अगं पण आपण पेंडीचं पोतं एकात आणलं ते ती भांड फुकट झालं ना, का त्याची किंमत धरली?
ते बाहेर असल्या तुम्हाला आडवं लावण्याचा अर्थ नाही. ती सायना हाना भांड्यात उड्या हाणत हाना सायना ती.
करड भांड्यात उड्या हाणते ती.
मग काय त्यांना वाटतंय काय तर मकात वाळू घातली खायला. अहो कढाई निघली का नाही बघा बरं, थोडी राहिली कढाई निघली.
मग अजून बरं असू दे, अजून ती काळी होणारच आहे.
हा बाची बाय आमची कशी पळती बघा तिकडे लांब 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 लांब. ओ बाची बाय
काय हो आता?
तिचं तिचं काम चालू आहे, ती आली उसाची दार धरायला.
तिच्या ऊसाची दार धरायला चालू आहे, ती पाणी लावलं या. ती म्हणती एवढ्या लवकर कशाला काढलंय, जरा उशिरा काढायचं, उद्या फिद्या काढायचं.
हो आम्ही असं काय म्हणते. हो
<laughs> भीती वाला असती ती मस्त
ह्याच्यात
बर
सुशिक्षित आहे, बारावी का तेरावी का
तेरावीला.
तेरावी नाही सगळं इंग्लिश फडफडू येतंय वाचाय बघा जोतासारखं आपल्या.
होय, फक्त
हा
नाही बाया मला
त्यात फळच नाही ती, बाकीचं फाडफुड येतंय सगळं आहे का ना.
सगळं सगळं येतंय, काय सोडलं नाही.
तर जाऊ द्या मित्रांनो, आता आपल्याला घ्यायचं आहे घर धुवून, वेळ व्हायला लागलाय, कारण सगळी कामं आपली व्हायला पाहिजे. सकाळी आपली लवकर बघा, ही जी कामराच्या हातराच्या काय वस्तू आहेत तेवढ्या सगळ्या धुवून टाकल्या, वाकळा ब्लँकेट हे काय असेल ते.
सगळं सगळं ते धुवून टाकलंय, इथं दोनच टाकलंय.
आता फक्त येऊन जाऊन उद्या याला काय करायचं आहे, आपली बारकी.